नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सुविचार सदरांतर्गत आज आपण व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भात विचार घेतलेला आहे. सध्या परीक्षेचा कालखंड सुरू आहे. वेगवेगळ्या परीक्षेला तुम्ही सध्या सामोरे जाणार आहात. त्या परीक्षेला सामोरे जात असताना अभ्यासाचं जे काही दडपण असतं ते दूर व्हावं, वेगवेगळे विचार तुमच्या बरोबर असावेत, सुविचाराच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रेरणा मिळावी या हेतूने आपण या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मात्र त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की असेच नवनवीन विचार घेऊन तुमच्यापर्यंत येता येतं. आजचा जो विचार आहे तो आहे व्यक्तिमत्व घडण्यासाठी किंवा ते बनण्यासाठी निश्चित वेळ लागतो. मात्र ज्यावेळेस तुमचं व्यक्तिमत्व बनत जातं किंवा बनलं जातं त्यावेळेस लोक तुमच्याकडे आदराने, कौतुकाने पाहतात, त्याचबरोबर तुम्हाला फॉलो सुद्धा करू लागतात. हा विचार आपल्या मनात असणं गरजेचं आहे. असं व्यक्तिमत्व घडण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल, तर त्या व्यक्तिमत्वाच्या ज्या ज्या काही पायऱ्या आहेत त्या आपल्याला पूर्ण कराव्या लागतील, चढावं लागेल आणि एका स्टेजवर जाऊन उभं राहावं लागेल. यासाठी निश्चित कष्ट आवश्यक आहेत. प्रत्येक स्टेज पुढे जाण्यासाठी काही ना काही कष्ट घ्यावे लागतील आणि ते कष्ट म्हणजे विद्यार्थी दशेत आपल्याला अभ्यासाशिवाय कोणत्याही कष्टाच्या माध्यमातून पुढे जाता येणं शक्य नाही. म्हणून बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला असं सांगत असतो की ज्या वेळेस आपल्याला कुठली तरी परिस्थिती बदलायची आहे त्या परिस्थिती बदलासाठी आपल्याला कुठले त्याच संदर्भातील कष्ट घेणं अत्यंत गरजेचं आहे, जे की आपल्या व्यक्तिमत्वाचा निश्चित आकार बनण्यासाठी, घेण्यासाठी ते उपयोगी ठरतात. आणि एकदा आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख लोकांना झाली की आपोआपच लोक आपल्याला जे फॉलो करत असतात त्यांच्यासमोर एक आपण आदर्श ठेवत असतो. असं व्यक्तिमत्व घडण्यासाठी आपल्याला वाचन करणं आवश्यक आहे, चिंतन करणं आवश्यक आहे आणि आपल्यामध्ये बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. असे विचार, असा जर आपला संपूर्ण दृष्टिकोन जर बाळगला तर निश्चित आपलं व्यक्तिमत्व घडत जातं आणि एकदा घडलेल्या व्यक्तिमत्वाला आपण समाजासमोर निश्चित एक चांगल्या रूपाने ठेवू शकतो. आपल्या व्यक्तिमत्व विकासाच्या ज्या काही पायऱ्या आहेत त्यापैकीच हा सुद्धा एक सुविचार आहे जो की तुमच्यापर्यंत आणणे अत्यंत गरजेचं होते. त्यासाठीच आजचा हा आपण सुविचार घेतला. एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.